नमस्कार शेतकरी बांधवांनो, हा फार्म आहे राहुल जगताप, पाच सर्कल, तालुका फलटण, जिल्हा सातारा. ह्यांनी गोट्याचं नियोजन कसं केलं आहे बघू शकता तुम्ही. पूर्ण एक पाकी गोटा आहे. स्ट्रक्चर बघा, तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये कसं बनवलं आहे त्यांनी ते, जेणेकरून सावली बी चांगली पडेल आणि हवा खेळती राहील. तर ह्यांनी जी अलीकडे जे बनवलेला कप्पा आहे तो मिल्किंगसाठी बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यानंतर बरोबर ह्या कप्प्याला अटॅच करून मिल्किंग पार्लर बनवलं आहे समोर त्यांनी. मी झूम करून दाखवतोय तुम्हाला मिल्किंग पार्लर. या ठिकाणाहून गाय जाते मिल्किंगसाठी आणि पलीकडून निघते. कमीत कमी 10 गायींचा मिल्किंग पार्लर हा त्यांनी गोट्याला अटॅच करून बनवलेला आहे, जो की मिल्किंग म्हणजे दूध देणाऱ्या जनावरांच्या कप्प्याला चिटकून आहे. आणि ह्याप्रमाणे जर इकडं आला बघायला तुम्ही तर बरोबर पुढच्या बाजूला त्यांनी गाभण गायसाठी एक पार्टिशन केलेलं दिसतंय. गाभण गायचं पार्टिशन बी बघू शकता तुम्ही. तशी स्वतंत्र यांची व्यवस्था केलेली आहे खाण्याची, पिण्यासाठी स्वतंत्र टाकी आहे यांना. ही गाभण गायींसाठी एक केलेला कप्पा आहे, हाही तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. पार्टिशन वेगळं आहे. त्याचबरोबर तिसरा कप्पा केलेला आहे कालवडींसाठी यांनी. कालवडींचा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर अशा कालवडींचं बी संगोपन केलेलं आहे त्यांनी. आणि ह्या एक कालवडींसाठी कप्पा बनवून ह्यांना सुद्धा स्वतंत्र पाण्याची सुविधा पुढच्या बाजूला केलेली दिसून येते. तर टोटली हा फार्म 10 गुंठ्यात आहे आणि एक स्वतंत्र जागा विलेल्या जनावरांसाठी सुद्धा केलेली दिसते. याच्यामध्ये पूर्ण शेडचं स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता. आणि दुसरं एक गोठ्यामध्ये पाहायला मिळतंय की ग्रूमिंग ब्रश ठेवलेला आहे त्यांनी. ग्रूमिंग ब्रश बी पाहू शकता तुम्ही. जनावरांना गरजेनुसार ग्रूमिंग ब्रश जनावर वापरतात. टोटली हा फार्म फलटण तालुक्यामध्ये येतो. फलटण तालुक्यामध्ये पाच सर्कल म्हणून हे गाव आहे, सातारा जिल्ह्यामध्ये येते. तर ज्यांना कोणाला जरी गोटा पाहायचा असेल तर ते गोटा पाहून मार्गदर्शन घेऊन जाऊ शकता. सदर गोठ्याचे दूध हे गोविंद मिल्कला चालू आहे. धन्यवाद.